आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूल लखमापुर येथे योग दिन उत्साहात संपन्न. लखमापूर येथील अहिरेश्वर Medical Education Research and Development Foundation संचालित साई इंटरनॅशनल स्कूल येथे आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या औचित्याने योग प्रात्यक्षिकांचा सराव कार्यक्रम साजरा करण्यात आला. प्राचीन भारतीय परंपरा जगभर पोहोचवणाऱ्या आजच्या या पंधराशे विद्यार्थ्यांनी एकाच वेळी योग प्रात्यक्षिके केली. यावेळी आंतरराष्ट्रीय योगा विद्यार्थिनी नंदिनी आंबेकर व योगा अभ्यासक पुरुषाली भामरे यांनी प्रात्यक्षिकांचे मार्गदर्शन केले. लखमापूर केंद्राचे केंद्रप्रमुख गोविंद देवरे कार्यक्रमाचे मुख्य अतिथी होते. संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी याप्रसंगी योगा दिनाची पार्श्वभूमी विशद केली. आंतरराष्ट्रीय स्तरावरील भारताच्या योगाभ्यासाची भूमिका याविषयी मार्गदर्शन केले. श्री देवरे यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा देत नियमित योग करण्याचा सल्ला दिला. प्राचार्य रोशनी अहिरे यांच्यासह शिक्षकवृंद कार्यक्रमास उपस्थित होते. शालेय सांस्कृतिक विभाग व योग विभाग यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.